नमस्कार मंडळी. राज्य यशस्वीरित्या चालवण्यासाठी पाहिजे असतात चांगले कर्मचारी, कर्मठ व इनामदार सेवक. पण कधीकधी सेवकाकडूनही चूक होऊ शकते, कारण तेही शेवटी मनुष्यच ना. आज याच गोष्टीचा प्रत्यय आपल्याला या कथेतून येणार आहे. चला तर मग ऐकूया आज वेताळाने राजा विक्रमादित्यांना कोणती कथा सांगितली व कोणता प्रश्न विचारला ते. वेताळ कथा सांगायला सुरुवात करतो. कनकापूर नावाच्या राज्यात राजा यशोधनचे राज्य होते. कालपर्यंत युवराज असलेल्या राजाचे अचानक वडिलांचे निधन झाल्याने तो राजा झाला. त्याला ते पद स्वीकारावे लागले, सिंहासनावर बसावे लागले. राज्यावर राज्य करणे म्हणजेच एक प्रकारची समाजाची सेवा करण्यासारखेच आहे. पण कधीकधी सत्ताधाऱ्यालाही मोह पडतो आणि तो मोहाच्या भरात तो त्या पदाचा दुरुपयोग करतो. पण राजा यशोधन मात्र तसा नव्हता. अत्यंत न्यायप्रिय, धर्मनिष्ठ व मनाने दयाळू राजा होता. एकदा काय होते, राजा यशोधनच्या दरबारात मालसिंग नावाचा एक व्यापारी येतो. तो राजाला सांगतो की मी माझ्यासोबत दोन नृतिका आणल्या आहेत व त्यांचा नृत्यविष्कार पाहून तुम्ही आनंदित व्हाल. त्या दोन नृतिका दरबारात नृत्यविष्कार सादर करतात. खरोखरच त्यांची नृत्यकला वाखाणण्याजोगी होती. राजा खुश होऊन त्या दोन नृतिकांना सोन्या चांदीचे उपहार देऊन सन्मानित करतो. तेव्हा मालसिंग राजा यशोधनला सांगतो, महाराज, या नृतिका माझ्याकडून तुम्हाला भेट स्वरूपात मी देत आहे. या नृतिका आजपासून तुमच्याबरोबर राहून तुमची सेवा करतील. जेव्हा तुम्हाला वाटेल तेव्हा तुम्ही त्यांचे नृत्य पाहू शकता. हे ऐकल्यावर राजा यशोधनला प्रचंड राग येतो. तो मालसिंगला सांगतो, माझ्या राज्यात हे असे प्रकार चालणार नाहीत. कुणाला बंदी बनवून त्यांच्याकडून सेवकासारखे काम करून घेणे हे राज्याच्या दृष्टीने योग्य नाही. मालसिंगची राजा भर दरबारात खरडपट्टी काढतो व त्या दोन्ही नृतिकांना ताबडतोब स्वतंत्र करतो. मालसिंग हे सर्व राजाच्या जवळ राहता यावे व त्यानिमित्ताने आपला कर चुकवता येईल या उद्देशाने करत होता. पण झाले उलटेच. उलटच राजाने मालसिंगला थकवलेले सर्व कर ताबडतोब आणून भरण्यासाठी खडेबोल सुनावले. राजा यशोधन मालसिंगला सांगतो, राजाच्या हिताचा विचार न करता राज्याच्या हिताचा विचार तुम्ही केला पाहिजे. राज्य सुखी तर मी सुखी. राज्याच्या हिताचंच राजाचे व प्रजेचे हित आहे.
मालसिंगला फार अपमानित झाल्यासारखे वाटते व तो तिथून निघून जातो. पुढे काही दिवस लोटतात. त्याच राज्यात प्रीतमलाल नावाचा सेठजी असतो. सेठजीला एक सुंदर कन्या असते. कन्या दिसायला खूप देखणी व संस्कारशील असते. प्रीतमलाल शेठजीने आपल्या मुलीला खूप लाडात वाढवलेले असते. तिचे संगोपन एखाद्या राजकुमारीप्रमाणे, राजकन्येप्रमाणे केलेले असते. त्यामुळे शेठजींना आपल्या मुलीला वर म्हणून एक राजकुमार मिळावा असे वाटत होते. शेवटी शेठजी ठरवतात की आपण आपल्या मुलीचे स्थळ घेऊन राजा यशोधनला भेटावे. शेठजी प्रीतमलाल राजा यशोधनला सांगतात की माझ्या मुलीशी तुम्ही विवाह करावा अशी माझी इच्छा आहे. राजा यशोधन त्यांचे आदरातिथ्य करतो व सांगतो की मी याचा विचार करेन व तुम्हाला कळवेन. त्यानंतर राजा यशोधनला वाटते की जर मला यांची मुलगी पसंत पडली नाही तर नकार कळवणे त्या मुलीच्या भविष्याच्या दृष्टीने चांगले नाही. त्यामुळे राजा आपल्या राज्यकारभारातील दोन ज्येष्ठ सेवकांना त्या मुलीला पाहून येण्यास सांगतो. त्याचा विचार असतो की हे ज्येष्ठ सेवक त्यांच्या वडिलांपासून राजकारभारात आहेत, त्यामुळे त्यांनाच पाठवून शहानिशा करून येणे योग्य ठरेल. ठरल्याप्रमाणे दोन्ही ज्येष्ठ सेवक सचित्र व विचित्र सिंग शेठजी प्रीतमलालच्या मुलीला पाहण्यासाठी जातात. मुलगी अतिशय गुणवान, रूपवान व संस्कार दक्ष असल्याचे पाहता क्षणी कळल्यावर सचित्र व विचित्र सिंग खूप आनंदित होतात. ते शेठजींचा निरोप घेऊन अगदी आनंदाने राजा यशोधनला भेटण्यासाठी लगबगीने बाहेर पडतात. ते दोघे आपापसात चर्चा करतात की आपला राजा यशोधनला वधू म्हणून अगदी शोभेल अशी कन्या आहे. म्हणून लगबगीने चालत असतानाच मध्येच त्यांना व्यापारी मालसिंग भेटतो. मालसिंग त्यांना कुठे गेलेलात असे विचारतो. आपण कुठे गेलेलो याची सविस्तर माहिती सचित्र व विचित्र सिंग व्यापारी मालसिंगला देतात. तेव्हा मालसिंगला राजा यशोधनने भर दरबारात आपला केला व त्याचा बदला घेण्याच्या उद्देशाने मालसिंग सचित्र व विचित्र सिंगला राजाने जे आपल्याला सांगितले त्याचा दुरुपयोग करून सचित्र व विचित्र सिंगचे कान भरतो. तो सांगतो की जर एवढी रूपवान गुणवान मुलगी राजाला पत्नी म्हणून मिळाली तर राजाचा संपूर्ण राज्याकडे दुर्लक्ष होईल. राजा कायम आपल्या पत्नीचेच ऐकेल. तिच्याच अवतीभोवती फिरत राहिला तर तिच्या सौंदर्याच्या जाळ्यात अडकला तर संपूर्ण राज्यावर आलेल्या संकटाकडे राजा पूर्णपणे लक्ष देऊ शकणार नाही आणि आपल्याला राज्यापेक्षा राज्याच्या हिताचा विचार केला पाहिजे, नाही का? शेवटी आपले महाराज यशोधन असेच सांगतात.
सचित्र व विचित्र सिंगला ते बोलणे पटते व ते राजा यशोधनला येऊन सांगतात की कन्या दिसायला सुंदर नाही, रूपवान नाही, गुणवान नाही, तुम्हाला शोभणार नाही आणि संस्कारदक्ष तर नाहीच नाही. हे ऐकल्यावर राजा यशोधन प्रीतमलाल शेटजींना नकार कळवतात. प्रीतमलाल शेटजींना खूप वाईट वाटते, पण त्यांना आपल्या मुलीचे लग्न करायचेच असते, त्यामुळे ते तिच्या योग्य वर शोधतच असतात. इकडे राजा यशोधनचा सेनापती सुखदेव स्वतःसाठी वधू शोधत असतो. कुठून तरी सेनापती सुखदेव व प्रीतमलाल शेटजींची मुलगी पद्मा हे एकत्र येतात व त्यांची एकमेकांची पसंती होते व त्यांचा साखरपुडा होतो. प्रीतमलाल शेटजी खूप आनंदात असतात. शेवटी त्यांच्या मुलीसाठी योग्य वर त्यांना मिळालेलाच असतो. सेनापती सुखदेव अत्यंत पराक्रम, कर्तव्यदक्ष व राजाप्रती समर्पणाची भावना ठेवणारा होता. त्यामुळे शेटजींना खूप आनंद होतो. साखरपुडा झाल्याने सेनापती सुखदेव व पद्मा वरचेवर भेटणे, फिरायला जाणे, एकमेकांना समजून घेणे हे चालूच होते. एके दिवशी असेच पद्मा व सुखदेव फिरायला वनात गेले असताना पद्माने सुखदेवकडे मला घोडस्वारी करायची आहे असा हट्ट धरला. मी घोडस्वारी करते, मी एकटी घोडस्वारी करून येते असे सांगते. काही अंतरावर गेल्यावर घोडा उधळतो व तो पद्माला घेऊन सैरावैरा पळत सुटतो. पद्मा घाबरते व मला वाचवा वाचवा अशी ओरडते. दुसरीकडे राजा यशोधन पण पर्यटनाला वनात गेलेला असतो. राजा यशोधन ऐकतो व तिला वाचवण्यासाठी पुढे होतो व तिला वाचवतो. राजा यशोधन तिला वाचवतो, पण तिला बघता क्षणी राजा यशोधन पद्माच्या प्रेमात पडतो. त्याला ती खूप आवडते व तो ठरवतो की ह्या युवतीबरोबर आपल्याला लग्न करायचे आहे. राजा यशोधन सचित्र व विचित्र सिंगला सांगतो, तेव्हा सचित्र व विचित्र सिंग घाबरतात, कारण मागच्या वेळेचा राजाने आपल्याला पाहायला पाठवलेली मुलगी हीच आहे ज्याबद्दल आपण राजाला खोटे सांगितले होते. पण सचित्र व विचित्र सिंग राजा यशोधनची माफी मागतात व सर्व काही खरे सांगतात. त्यावेळेस सेनापती सुखदेव राजा यशोधन बरोबर असतो. राजा यशोधन सुखदेवला सांगतो की ती मुलगी मला प्रचंड आवडली आहे व माझा विवाह तिच्याशी व्हावा हीच माझी इच्छा आहे. तेव्हा सेनापती सुखदेव सचित्र व विचित्र सिंगला सांगतो की मला सांगा ती मुलगी कुठे राहते व मला तिथे घेऊन जावा. मी त्या मुलीच्या वडिलांकडे राजा यशोधनच्या लग्नाचा प्रस्ताव ठेवतो.
सचित्र व विचित्र सिंग सेनापती सुखदेवला घेऊन त्या मुलीच्या घरी जातात. तेव्हा सुखदेव आश्चर्यचकित होतो व विचारतो, तुम्ही मला इथे कुठे घेऊन आला आहात? हे तर शेठजी प्रीतमलालचे घर आहे, ही तर माझी सासूरवाडी आहे व शेठजी प्रीतमलालना तर एकच मुलगी आहे व ती म्हणजे पद्मा. तेव्हा सचित्र व विचित्र सिंग सेनापती सुखदेवला सांगतात की ही पद्माच ती मुलगी आहे जी राजा यशोधनला आवडली आहे. सेनापती सुखदेवच्या पायाखालची जमीनच सरकते. तो हडबडतो, त्याला खूप दुःख होते व थोडा वेळ शांत बसून तो विचार करतो व ठरवतो, राजाला पद्मा आवडते, राजाचा सुखाचा मला विचार करायला पाहिजे. मी सेनापती आहे, माझ्यासाठी राजाचे व राज्याचे सुख हेच माझ्यासाठी मोठे आहे. तो सचित्र व विचित्र सिंगला सांगतो. ताबडतोब सुखदेव शेठजी प्रीतमलालकडे जातो व आपली साखरपुड्याची अंगठी देऊन तो आपला लग्न प्रस्ताव मोडतो. पद्मालाही खूप वाईट वाटते व राजा यशोधनचा विवाह प्रस्ताव ठेवून पद्मा व राजा यशोधनचा विवाह ठरवतो. संपूर्ण विवाह सोहळ्याची तयारी सुरू होते. त्यावेळेस राजा यशोधनला आनंद होतो. त्यावेळेस राजा यशोधन ठरवतो की आपण लग्न सोहळ्या दिवशी राज्यकारभारातील काही जणांना पुरस्कार द्यायचे. तेव्हा सचित्र व विचित्र सिंग सांगतो की खरं तर या पुरस्काराचा खरा हक्कदार तर सेनापती सुखदेव आहे, कारण त्याने तुमच्या सुखासाठी व राज्याच्या सुखासाठी कन्या पद्माबरोबर आपला साखरपुडा मोडला व तुमचा विवाह प्रस्ताव ठेवला. हे करणे एवढे सोपे नाही. त्याने फक्त आपल्या राज्याचा विचार केला. तेव्हा राजा यशोधनला धक्काच बसतो. त्याला सुखदेवबद्दल खूप वाईट वाटते. राजाला सर्व प्रकारची जाणीव होते. प्रत्यक्ष विवाहाच्या क्षणी राजा यशोधन सेनापती सुखदेवला खरं म्हणजे पद्माशी तुझा विवाह व्हायला हवा असे सांगून त्याला विवाहासाठी तयार करतो व पद्मा व सुखदेवचे लग्न लावून देतो. वेताळ प्रश्न विचारतो की विक्रम सांग, विवाह तर झाला, मग आता सांग राजा यशोधन व सेनापती सुखदेव यात सर्वात मोठा त्याग कोणाचा? कोणाचा आहे मोठा त्याग? एक क्षणही विलंब न करता राजा विक्रमादित्य सांगतात, ऐक वेताळ, सर्वात मोठा त्याग सेनापती सुखदेवांचा आहे. कारण राजा यशोधन केवळ एकदा बघून त्या मुलीच्या प्रेमात पडला होता, पण सेनापती सुखदेवाचा त्या मुलीशी साखरपुडा झाला होता. त्या मुलीवर त्याचे नितांत प्रेम होते. अनेक भेटीगाठी झाल्या होत्या, पण तरीही केवळ राजाचे हित म्हणून तो त्यांच्या मार्गातून बाजूला झाला होता. त्यामुळे सेनापती सुखदेवाचाच त्याग मोठा आहे. या प्रश्नाचे उत्तर विक्रमादित्यांनी बरोबर दिलेले आहे.
वेताळाला सर्वात मोठा त्याग कोणाचा या प्रश्नाचे उत्तर मिळाले होते. या प्रश्नाचे उत्तर विक्रमादित्यांनी बरोबर दिल्याची पुष्टी झाल्यानंतर वेताळ पुन्हा उडून गेला. अशा प्रकारे कथा पूर्ण झाली. कथा आवडल्यास Sahitya Sahal एक अनोखा प्रवास या आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कथा कशी वाटली त्याची प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.